जळगाव शहरातील मेहरून स्मशानभूमीत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. वृद्ध महिलेच्या अस्थींचीच चोरी करण्यात आली आहे. मृत्यूपूर्वी सोन्याचे दागिने अंगावर ठेवूनच अंतिम संस्कार करावेत अशी इच्छा पंच्याऐंशी वर्षीय छबाबाई काशीनाथ पाटील यांनी व्यक्त केल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यूनंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार झाल्यानंतर मात्र यांच्या अस्थी काही अज्ञात चोरट्यांनी स्मशानभूमीतून उचलून नेल्याची घटना समोर आली आहे. छबाबाई पाटील यांचे काही दिवसांपूर्वी निधन झाले. कुटुंबियांनी त्यांच्या इच्छेनुसार अंगावरील सोन्याचे दागिने न काढता सोमवारी अंत्यसंस्कार केले. मात्र त्याच रात्री अज्ञात चोरट्यांनी स्मशानभूमीत घुसून त्यांच्या अस्थींपैकी डोक्याचा, हाताचा आणि पायाचा भाग चोरी केला. या अमानवी कृत्यामुळे जळगाव शहरात प्रचंड संताप आणि खळबळ उडाली आहे.
तुम्हाला काय निदर्शन असावं आणि काय अपेक्षा आहे तुमची?
आमच्या आईचं संध्याकाळी सहा वाजता निधन झालं. आम्ही काल तिचा अंत्यविधी केला. आज तिच्या निधनाला तिसरा दिवस असल्यामुळे सामाजिक परंपरेनुसार तिच्या अस्थी घेण्यासाठी आणि त्या विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पण आल्यावर एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण तिच्या अस्थी सुरक्षित नव्हत्या. अस्थी या ठिकाणी चोरीला गेलेल्या होत्या. त्यामध्ये डोक्याचा, पायाचा आणि हाताचा भाग आहे. आम्ही या बाबतीत स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील, महानगरपालिका प्रशासन असेल, यांना सर्वांकडे ही तक्रार केलेली असून आम्ही रीतसर आमच्या अस्थी मिळावा म्हणून संबंधित पोलीस पोलीस स्टेशनला सुद्धा या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आपल्या माध्यमातून मी स्थानिक जळगाव शहर महानगरपालिकेला एकच विनंती करेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात, परंतु अत्यंत बेजबाबदारपणे जळगाव शहर महानगरपालिका या जळगावमधील नागरिकांसाठी वागते आणि म्हणून या निमित्ताने आता यानंतर आमच्या आईसारख्या अस्थी त्या कोणाच्या चोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने या ठिकाणी सी सी कॅमेरे चोवीस तासाच्या आत लावावे, जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही.
ताई, काय सांगणार या ठिकाणी?
आमच्या सासूबाई सो छबाबाई काशीनाथ पाटील, गायत्री नगर, मेहरून यांचे आज अस्थि विस याच्यासाठी आलेलो होतो आम्ही कार्यक्रमाला. पण त्या ठिकाणी त्यांच्या डोक्याचा भाग, पायाचा भाग व हाताचा भाग हा गायब झालेला आहे. आम्हाला सोन्याशी काहीच घेणं देणं नाही, पण ते फक्त त्यांनी अस्थि द्यावा ही आमची भावनिक भावना आमची दुखवू नये हेच आमचं आहे. पुढे आमच्यावर जर हे झालंय ते दुसऱ्यांचा दुसऱ्याकडे होऊ नये ही आमची विनंती आहे. आणि महानगर महानगरपालिकेला एकच विनंती, त्यांनी wall compound, C C T V कॅमेरे आणि एक वॉचमन ठेवावा, म्हणजे पुढे चालून अशी घटना घडणार नाही.
ताई, सोनं अ, तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं होतं काय?
त्यांचं सोनं हे त्यांना य- त्यांची शेवटची इच्छा होती. त्यांचे जे जुने कानातले त्या मला आम्हाला मोडून त्यांनी नव्या बाळ्या वगैरे करायला करायला लावल्या आणि त्या बा माझ्या अंगावर जाऊ द्या शेवटपर्यंत, ही इच्छा असल्यामुळे आम्ही काढले नाही ते. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या भावाने टिकली वगैरे आणलेली होती, सोन्याची टिकली, नथ, अ, सोन्याची अ, नथ, अ, सोन्याची टिकली, सोन्याची टिकली, नथ, अ, गळ्यातले मणी होते एक तोळ्याचे, अ, बाळ्या होत्या तीन ग्रॅमच्या आणि अ, कुडकं होते आपले कुलडू वगैरे असं.
नाव काय?
सरला राजेंद्र पाटील.
आज मेहरूणच्या स्मशानभूमीमध्ये अस्थि विस- अं, चोरीला गेल्याची एक संतापजनक घटना घडलेली आहे. काय नेमका प्रकार होता आणि यात कोणाची चूक वाटते?
ही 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 जी घटना घडलेली, ही काळंबी फासणारी घटना घडलेली आहे. पाटील कुटुंबाच्या घरात मृत्यू होतो आणि याच्यात खारी सरकडा आला असता एक तर दुःखाचा डोंगर त्यांच्या परिवारावरती कोसळला आणि अशी घटना घडल्यामुळे त्यांच्या भावना एकदम तीव्र दुखवलेल्या आहेत आणि त्यांच्याचबरोबर सर्व नातेवाईकांनी खूप नाराजी, महापालिका प्रशासनावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि या माध्यमातून त्यांच्या ज्या भावना त्या मुलांच्या सोनाच्या किंवा काही सोनं अंगावरती राहू द्यावं आणि ते अंत्यविधी करत असताना काही कावळ्यांची त्या सोन्यावरती नजर असेल आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी ही जी घटना घडली, अस्थी ज्या असतात ते कुठेतरी शिरेचा भाग असेल, पायाचा भाग असेल, तो भाग कुठेतरी बाजूला टाकलेला दिसतोय आणि ते सोनं काढून त्यांनी नेलेलं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि ह्या माध्यमातून महापालिका प्रशासनाने याच्यात लक्ष घालून परत ही घटना दुसऱ्याशी घडणार नाही याची काळजी घेणं गरजेचे आहे. ते कॅमेरे असतील, पूर्ण लाईटची व्यवस्था असेल, वॉचमन असेल, या सर्व गोष्टीची जबाबदारी महापालिका प्रशासनाने घेणं गरजेचं आहे.